बदलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघ प्रभारी सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा यांच्या भव्य सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बदलापूर पूर्वेकडील संजीवनी हॉल येथे हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बदलापूरसह वांगणी येथील अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. भिवंडी लोकसभा मतदारसंघ प्रभारी सुरेश म्हात्रे यांचा यावेळी शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी जाहीर सत्कारही केला. त्यानंतर इतरही पदाधिकाऱ्यांच्या हस्ते व महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील अनेक तरुणांनी व महिलांनी तसेच विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामधील महिलांनी या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटात पक्षप्रवेश केला. याच दरम्यान सुरेश म्हात्रे यांनी आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्याचीही तयारी दाखवली व तसेच स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी लोकसभेत एकही बिल पास केले नाही, मतदारसंघाचा काहीही विकास केला नाही व याचे सगळे पुरावे लवकरच आम्ही देणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. तसेच यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी केलेल्या पक्ष बांधणीचंही विशेष कौतुक सुरेश म्हात्रे यांनी केलंय.
सर, स्थानिक खासदारांवरती तुम्ही टीका केली, एकही काम खासदारांनी केलेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे, काय खुलासा करता यावर?
सगळे लेखी पुरावे देईन. आणि तुम्हाला असंच सांगतो मी, आपण सगळे सुज्ञ आहोत. तुम्ही या 10 वर्षाच्या कालावधीत खासदार महोदयांनी किती बिलं पास केली एवढं जरी तुम्ही बघितलं तर तुम्ही बघू शकता, तरी तुमच्या लक्षात येईल. आज ते 2 वर्ष मंत्री महोदय आहेत तरीसुद्धा ही परिस्थिती. आणि बघा, जर तुमच्याकडे काय विकास झाला असेल तर मला सांगा. मुरबाडला गेलो होतो 2019 जानेवारी, मुरबाडच्या रेल्वे लाईनचं उद्घाटन केलं 2019ला. आणि 2024 आत्ता काय बातमी आली की पुन्हा एकदा कलेक्टर, इतर अधिकारी यांची बैठक घेऊन चर्चा केली. मग या अनेक गोष्टी आहेत. बघा, MMRDAच्या माध्यमातून जर बदलापूरमध्ये कामं होत असतील तर त्याचं श्रेय तुम्हाला विधानसभेला द्यायला लागेल, आमदारांना द्यायला लागेल, मुख्यमंत्री महोदयांना द्यायला लागेल. ते श्रेय हे खासदार नाही घेऊ शकत. जी खासदारांची कामं आहेत, नॅशनल हायवेची असतील, रेल्वेची असतील, अशी अनेक कामं आहेत, त्याच्यात तुम्ही श्रेय घ्या ना, ती कामं तुम्ही करा. तशा प्रकारची ठोस कामं असतील तर मला दाखवा. मी 2019ला त्यांना प्रश्न केला होता की तुम्ही या लोकसभेत म्हणजे 14 नंतर 19, 5 वर्ष झाल्यानंतर तुम्ही किती युवकांना, युवतींना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, किती रोजगार निर्माण केले हे मला फक्त सांगा. आरोग्याचा तर विषयच नाही झाला, नाही शिक्षणाचा विषय झाला, नाही तुमच्या डेव्हलपमेंटचा विषय होत, नाही तुमच्या एम्प्लॉयमेंटचा विषय होत. मग तुम्ही डेव्हलपमेंट विकास कशाला बोलाल?
ह्या सगळ्या गोष्टी घेऊन तुमच्यासमोर राष्ट्रवादी पक्ष येणार आहे.
काही दिवसांपूर्वी शैलेश वडनेरे यांची शहराध्यक्षपदी निवड झाली. पक्षबांधणी प्रत्येक वॉर्डात करण्यात येते. कसं वाटलं आज बदलापुरात येतात आणि एवढा भव्य कार्यक्रम पार पडला?
नाही बाबा, पहिल्यांदा तर मी शैलेश वडनेरेंचं अभिनंदन करेन. एवढी चांगला मॉब इथं जमा होता, एवढे कार्यकर्ते आणि खास करून नंतर ज्यांनी प्रवेश केला त्यांचं मी अभिनंदन करेन. सगळा तरुण वर्ग होता. आणि माझं तर पहिल्यापासून म्हणणं आहे, मी शिवसेनेत असताना मॅडम 26 वर्ष काम केलं आहे. मी नेहमी सांगायचो का एका पदावर एक व्यक्ती ही 5 ते 10 वर्ष असलं पाहिजे, शाखा प्रमुख हा तरुण वयाचा असला पाहिजे. बघ, आता माझं 53 पूर्ण होतं आहे, मी जेवढं धावू शकत नाही, जेवढं काम करू शकत नाही, त्याच्या 10 पटीने तरुण वर्ग काम करू शकत नाही. आणि म्हणून शैलेश वडनेरेचं अभिनंदन करतोय, ज्यांनी प्रवेश केला त्यांचं देखील अभिनंदन करतोय. आणि त्यांनी जो काय एका विश्वासाने प्रवेश केला असेल त्यांच्या विश्वासाला देखील तडा जाणार नाही, एवढं मी नक्कीच बोलतो.
आज बाळ्यामामा आलेले आहेत, सत्कार जाहीर करण्यात आलेला आहे, काय भावना आहे?
निश्चितपणे खूप आनंद आहे. बाळ्यामामा हे म्हणजे खरोखर आमचे मामासारखे आहेत आणि आमच्या हृदयातले आहेत. ते आलेत राष्ट्रवादीमध्ये, खूप आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांमध्ये आणि आमच्यामध्ये उत्साह आहे. आणि येत्या काळामध्ये आमची प्रार्थना अशी ईश्वराकडे पण आणि आमच्या नेते मंडळींकडे की आमच्या राष्ट्रवादी पक्षाला लोकसभेची जागा मिळावी आणि मिळाली तर आम्ही पूर्ण ताकदीने काम करू आणि बाळ्यामामा खासदार होतील. आणि निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांची तशी भावना आहे, माझी देखील तशीच भावना आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.